नमस्कार, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही 5 योगासने बघणार आहोत. ते जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमचा PCOD जो आहे तो इझिली रिकवर होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर या महिन्यामध्ये मी रोज अशी काही एक रेमेडी घेऊन आली आहे जी जर तुम्ही रोज आपल्या डेली लाईफमध्ये जर फॉलो कराल तर तुमचा PCOD जो आहे तो इझिली रिव्हर्स होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. नंबर 1, आपल्याला करायचंय पहिलं आसन, तर ते करायचंय आपल्याला बटरफ्लाय पोज. त्यासाठी दोन्ही पायांची नमस्कार स्थिती करून घ्यायची, दोन्ही हातांनी पायांना पकडा आणि हळूहळू पायांना वरती खाली करण्यासाठी मदत करा. तुम्ही जर ही रोज स्वतःला सवय लावून घ्याल तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या मांड्यांची लवचिकता होती ती वाढली, त्याचबरोबर तुमच्या पोटावरती दाब येतोय आणि तुम्ही हे आसन जर रोज कराल तर तुमच्या युट्रसवरती सुद्धा याचा ताण येईल आणि तुमचा PCOD जो आहे तो इझिली रिव्हर्स होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. आपण यामध्ये होल्ड करू शकतोय, त्याचबरोबर बटरफ्लाय कंटिन्युअसली आपण वरती खाली फ्लाय करू शकतोय, त्याचबरोबर दोन्ही हातांनी आपण मांड्यांना वरती करू शकतोय आणि इझिली यांना खाली रेटू शकतोय. असे सोपे आणि साधे काही व्हेरिएशन्स तुम्ही या बटरफ्लाय पोज मध्ये करू शकताय. श्वास घेत यांना वरती घ्यायचं, सोडून देत अलगद पाय खाली घ्यायचं. हा केले आपण बटरफ्लाय पोजचे व्हेरिएशन. आपल्याला करायचे नंबर 2 आसन म्हणजेच सेतुबंधासन. त्यासाठी तुम्ही दोन्ही पाय जे आहेत ते गुडघ्यात दुमडायचे, दोन्ही हात जे आहेत ते उजव्या हाताने डाव्या हाताला, डाव्या हाताने उजव्या हाताला पकडायचं, दोन्ही हात डोक्याच्या वरती घ्यायचे.
श्वास घेत हळुवारपणे आपण कमरेला वरती उचलायचं आणि त्या स्थितीमध्ये आपल्याला होल्ड करायचं. जेव्हा आपण जास्तीत जास्त या स्थितीमध्ये थांबतो तेव्हा आपल्याला समजतंय की आपल्या थायरॉइड ग्लँड जे आहे तिच्यावरती ताण येतोय. त्याचबरोबर आपले ग्लुटियल मसल असतील, आपल्या कमरेचा भाग असेल तो सर्व आपण वरती उचललाय आणि त्यामुळे आपला तो भागसुद्धा अतिशय स्ट्रॉंग होतोय. आता आपण कमरेला जमिनीवर ठेवून घेणार, हळुवारपणे वरती खाली कमरेला करणार. श्वास घेत कंबर वरती, सोडून देत खाली. त्याचे आपण 10 काउंट्स करतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. होल्ड करून घेतलं. आता आपण त्याचे रिपिटेशन्स करणार आहोत. 1 बाय 1 करत आता कंबर वरती उचलणार, पुन्हा खाली घेणार. 15-15 काउंटचे जर आपण 2 सेट करून घेतले तर आपल्याला लवकरात लवकर आपला PCOD reverse होण्यासाठी आपल्याला या आसनाची खूप मदत होईल. चला तर मग आपण सुरुवात करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि हळुवारपणे आपण श्वास सोडून देत आपल्या कमरेला जमिनीवरती ठेवून घेणार आहोत.
या आसनामध्ये आपण बघतोय की जेव्हा आपण कमरेचा भाग वरती उचलतोय त्यानंतर आपल्या मनाचा आणि शरीराचा सेतू बांधण्यासाठी म्हणून आपण करत असतो हे सेतुबंधासन, जे आपल्या पूर्ण मेंदूच्या ज्या ग्लँड्स आहेत त्यांचं कार्य त्यांना व्यवस्थित करण्यासाठी मदत करतं आणि लवकरात लवकर आपल्या PCODला रिव्हर्स करतं.
नंबर 3चं तिसरं आसन आपल्याला करायचंय ते म्हणजे सुप्तबद्ध कोणासन. त्यासाठी तुम्हाला दोन्ही पायांची नमस्कार स्थिती करून घ्यायची आणि त्यानंतर या पोझिशन मध्ये आपल्याला होल्ड करायचे. तुम्ही डोक्याच्या वरती ठेवून घेऊ शकता आणि संत श्वसन करायचे. या आसन स्थितीमध्ये तुम्ही बघू शकताय की आपल्या मांड्यांच्या आतल्या भागावरती पूर्ण ताण आलाय. त्याचबरोबर आपण कधीही बघा आपल्या पोटावरती किंवा आपल्या युट्रसवरती नेहमी काही ना काहीतरी दाब असतो. तर आत्ता या पोझिशन मध्ये कुठल्याही प्रकारचा दाब नाहीये, जेणेकरून त्या त्यांचं काम जे आहे त्या इझिली करू शकतील. तुम्ही हे आसन 2 मिनिटांपासून तर 5 मिनिटांपर्यंत सुद्धा होल्ड करू शकताय. हे आसन तुम्ही 2 वेळेस 3 वेळेस सुद्धा रिपिटेटिव्हली करू शकताय. हा सगळा योगाभ्यास जो आता आपण बघितला तो जेवणानंतरच्या 4 ते 5 तासांनंतर करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही अर्ली मॉर्निंग सुद्धा हे ब्रेकफास्ट करायच्या आधी हे आसन आपण करू शकतोय. अगदी इझी आहे. दोन्ही हात डोक्याच्या वरती ठेवून घ्यायचे, श्वास घेत आपल्या पोटाकडे लक्ष द्यायचं. प्रत्येक वेळेस श्वास घ्यायचं, पोटाला वरती घ्यायचं, सोडून देत पोट आतमध्ये घ्यायचं. पुन्हा श्वास घेत पोट वर घ्यायचं, सोडून देत हळुवारपणे खाली, शांत व्हायचं. यामध्ये आपल्या हार्मोन्स जे आहेत शरीरामधले ते बॅलन्स राहण्यासाठी आपल्याला मदत होत आहे, जेणेकरून आपल्या पूर्ण शरीरामधला जो काही छान असा बॅलन्स आहे तो साधण्यासाठी आपल्याला हे आसन हे मदत करतं.
यानंतर आपल्याला चौथं आसन करायचे ते म्हणजे वज्रासन योग मुद्रा 2. त्यासाठी आपल्याला वज्रासनामध्ये बसायचे. डावा हात घ्यायचा, डाव्या हाताचा अंगठा हा खालच्या बाजूने, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा आणि उजव्या हाताचा अंगठा हा वरच्या बाजूने. अशी ही जी आपण हाताची मुद्रा केली आहे ती आपल्या नाभी म्हणजे बेंबीच्या खाली आपल्याला ठेवायची आणि आपली मान, पाठ, कंबर अगदी सरळ ठेवायची. मोठा श्वास घ्यायचा आणि सोडून देत हळुवारपणे आपल्याला कमरेतून पुढे वाकायचं. आपण हळुवारपणे पुढे वाकू शकतोय.
त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण पुढे वाकतोय तेव्हा आपले जे हिप्स आहे ते टाचेच्या वरती आपल्याला असे उचलायचे नाहीये, तर हे जे हिप्स आहे ते टाचेवरच आपले असायला पाहिजे. आणि या स्थितीमध्ये आपण होल्ड करायचे. दोन्ही हातांनी आपण आपल्या ओटी पोटावरती एक्सटर्नल प्रेशर देतोय. संत श्वसन करायचे. पॉसिबल असेल तर आपण कपाळ जमिनीवरती टेकू शकतो किंवा नसेल पॉसिबल तर इथे आपण एक छोटीशी उशी सुद्धा घेऊ शकतो. संत श्वसन करा.
हळुवारपणे श्वास घेत वरती या.
आणि आसन स्थिती सोडून देऊया. त्यानंतर पुढचं 5 नंबरचं आसन आपल्याला करायचंय ते म्हणजे मलासन. त्यासाठी आपल्याला मलासनामध्ये स्थिर व्हायचंय. आपल्या टाचेपासून तर पायांपर्यंतचा पूर्ण भाग जो आहे तो जमिनीवर टेकलेला पाहिजे. दोन्ही हातांची नमस्कार स्थिती करायची आणि होल्ड करायचं. एक एक मिनिटासाठी आपण 3 वेळेस सुरुवातीलाच हे आसन करायला सुरुवात करणार आहे. यामध्ये आपल्या मांड्यांच्या आतल्या भागांवरती भरपूर प्रमाणामध्ये ताण येतोय, ओटीपोटावरती छान असं प्रेशर येतंय, जेणेकरून तुमचा PCOD जो आहे ते तुम्हाला इझिली रिव्हर्स होण्यासाठी ते तुम्हाला मदत करतंय. आणि यामध्ये तुम्ही अगदी शांततेत 1 मिनिटासाठी बसायचं. त्यानंतर थोडीशी तुम्ही दुसरं आसन करू शकताय, त्यानंतर पुन्हा हे आसन करायचं, कारण की कंटिन्युअसली सुरुवातीलाच तुम्ही करू शकणार नाही. त्यामुळे होल्ड करा, संत श्वसन करा, डोळे बंद करून घेत पूर्ण लक्ष श्वासाकडे आणि आपल्या ओटीपोटावरती जो काही प्रेशर येतोय त्याकडे आपण लक्ष देऊया. संत श्वसन करून हळुवारपणे आसन स्थिती सोडून देऊयात. आताच मी तुम्हाला जी 5 आसने रोज करायला सांगितली ती तुम्ही आतापासूनच करायला सुरुवात करा, जेणेकरून तुमचा PCOD जो आहे तो इझिली आपल्याला रिव्हर्स होण्यासाठी मदत होईल. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या वेळेस असा नवीन काहीतरी छान असा टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.